नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे फॅमिली बायोग्राफी या यूट्यूब चॅनलवर. चला आता जाणून घेऊया वर्षा उसगावकर मराठी जगातील एक प्रसिद्ध अभिनेत्री आणि नावाजलेली अभिनेत्री. या तर सर्वांच्या लहानापासून मोठ्यापर्यंत आवडत्या अभिनेत्री आहेत. यातच वर्षाताई सर्वांना माहीतच आहेत, पण सर्वांच्या लाडक्या अभिनेत्रीसुद्धा आहेत. चला जाणून घेऊया वर्षा उसगावकर यांना किती बहिणी आहेत, त्या कशा दिसतात, काय करतात, याबद्दल संपूर्ण माहिती पाहण्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण पहा. तर मित्रांनो, वर्षा उसगावकर यांना दोन बहिणी आहेत. एक डॉक्टर तुषा कुराडे आणि मनीषा तारकर या दोन्ही बहिणी आहेत. तुषा कुराडे या पणजी येथे मेडिकल लायब्ररी चालवतात आणि मनीषा तारकर या मोठ्या बिझनेस वुमेन आहेत. तर एकापेक्षा एक अप्रतिम अशा दिसणाऱ्या बहिणी तुम्हाला आवडतात का आणि वर्षा उसगावकर यांचा कोणता चित्रपट तुम्हाला आवडतो ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, जेणेकरून आमचा आनंद द्विगुणित होईल. तोपर्यंत धन्यवाद.